शिवाजी बाबा गवळी आत या.
संतोष भाऊ बडोदे या ठिकाणी मैदानमध्ये आलेले, त्यांना विनंती आहे संतोष भाऊ आपण आपल्या हस्ते कुस्त्या या ठिकाणी आपण लावाव्या.
हिरामन भाऊ त्यांना विनंती करतो मध्ये यायचंय. हिरामन भाऊ पैलवान हिरामन भाऊ असतात.
पैलवान हिरामन भाऊ, सुंदर कुस्ती, डोक्याला डोकं भिडलं, गर्दन खेच चालू झाले आणि त्वेषानं ही पोरं लढायला लागले. बल, बुद्धी आणि आत्मविश्वास याचा संयोग म्हणजे कुस्ती. कब्जा घेतला
खेळतो का? चल ना, 100 रुपये.
का भगव्या जांग परिधान केलेल्या पैलवांना आडवा हात बांधून पाडण्याचा प्रयत्न.
काहीतरी होईल हॉरल शिकायला. शिकायला होतं ना.
पंच फिरते राहा, पंच फिरते राहा, पैलवानावर अन्याय होणार नाही याची दक्षता घ्या.
औरंगाबादचे माझे मित्र मान्य श्री सुदाम भाऊ काळे यांना मी विनंती करतो तुम्ही स्टेजकडे यायचं आहे.
विजयी झालेल्या पैलवानचं नाव विचारा गुजूभाऊ. अरसलान पैलवान मालेगाववाले जीत गए. ही सगळी पोरं आपल्या वस्तादच्या आणि आपल्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली सराव करतात. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे. सद्गुरु बद्दल बोलतोय मी. खर तर गुरु पावलं पावली भेटतील. गुटखा कसा खावा आणि मटका कसा लावावा यासाठी सुद्धा गुरुच असतो. पण सद्गुरु आहेत ही पोरं त्या सद्गुरूच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सराव करतात. झालेल्या कुस्तीमध्ये कृष्णा शिंदे जीवन कुस्ती संकुलचा पैलवान जीवन शिंदे वस्तादचा बट्टा विजयी झाला. विजयी झाला तो पैलवान
भिकाबाबा देवरे कुठे? तुम्ही माझ्या संपर्क साधा.
भिका बाबा.
मैदान मध्ये गर्दी करू नका,
आत थांबा, आत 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 थांबा, आत आत. कुस्ती सोडाय म्हणजे थांबा.
मैदान मध्ये गर्दी करू नका. कुस्त्या प्रत्येकाच्या लागतील. आलेला एकही पैलवान निराश होऊन जाणार नाही याची यात्रा कमिटी आणि कुस्ती मार्गदर्शक पैलवान वस्ताद जीवन शिंदे सर या ठिकाणी घेणार आहेत. गर्दी करू नका, गोंधळ करू नका.
201 रुपये.
किशोर भाऊ, वाजवताना थोडं स्लो वाजवा. कडे यायचं आहे. या कुस्ती मैदानमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इकडे कुस्ती सुरू झाली. विजयी झाला हा बारका बारका विजयी झाला का? अर्णव भुसारे पाथर्डी. अनुजा तनुजा इकडे या. अर्णव भुसारे तब्येत जरी बारीक असली, बोंबलासारखा जरी दिसत असला तरी कोणाच्या तब्येतीकडे पाहून त्याच्या ताकदीचा अंदाज येता येत नसतो.
जोगेश्वर तालमीचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बलरामभाऊ घोडके यांना विनंती करतो, त्यांनी स्टेजकडे यायचंय.
भगवान भाऊ या ठिकाणी हस्तांतर आपण या. हलगी बजाव पैलवान, हलगी वाजवताना पैलवानापासून सांभाळून राहावा जरा. बोकंडी पडला तर चपातीच होती.
शिस्तीत मस्ती त्याचं नाव कुस्ती. अशा डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या आपणास बघावयास मिळणार आहे. मैदानमध्ये गर्दी करू नका पैलवान.
पोलीस डिपार्टमेंटचे खैरदादा त्यांना विनंती, खैरदादा त्यांना विनंती करतो स्टेजकडे यायचं आहे.
तिकडे कुस्ती सुरू झाली. खैरे दादा, दादा आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचंय आणि यात्रा कमिटीच्या वतीनं आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. कुस्ती सुरू झाली. तेजस गवळी अतिशय पेशावर लढणारे पोरग आणि भविष्यातला उगवणारा तारा. जीवन कुस्ती संकुलला सराव करतो. याचे आजोबाच कुस्तीचे पंच आहे शिवाजी काका. अतिशय सुंदर कुस्त्या. स्वामी परदेशी इंजिनिअरिंग कॉलेजचे प्रिन्सिपल परदेशी सर यांचा चिरंजीव जीवन कुस्ती संकुलला सराव करतो. पंचांना विनंती आहे, तेजस गवळी विजयी झाला. वस्ताद जीवन शिंदे सरांकडे सराव करतो. गर्दी करू नका पैलवान, मैदानची शिस्त मोडणार नाही याची काळजी घ्या.
माझे मित्र दिंडोरीचे माणिक भाऊ याल ते त्यांनी आता यायचं आहे स्टेजकडे.
माणिक भाऊ आपण आतमध्ये या. अतिशय सुंदर कुस्ती. बघत राहा, फक्त कुस्त्या बघू नका. आपल्या घरात एखादं असं तयार करता येतंय का पहा, नाहीतर माझं 50 लिटर डेअरीला गेलं आणि 100 लिटर डेअरीला गेलं आणि पोराच्या पायात पडायला लागतंय. ही मंडळी जी उभी आहे मित्रांनो, आपणा सगळ्यांची थोडस गर्दी होईल, आपण थोडं बाजूला थांबा. थोडा वेळ ताशावाले, ओ हलगीवाले वाजतात, वाजवा की ताशावाले, थोडा वेळ थांबा. कुस्त्या या ठिकाणी लागतायत.
नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि गबंथा जाऊ नको. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. हरी उच्चारण अनंत पाप राशी, जातील लया शिक्षण मात्रे. नामसंकीर्तनानं आणि भक्तीनं माणसाचा देह पवित्र होतो.
दादा आत या ना, तुम्हाला फेटा बांधायचा, या आतमध्ये या.
ही संजू भाऊ फक्त पैलवान असतील तेवढेच ठेवा, बाकी गर्दी कमी करा. बारक्या पोरांच्या कुस्त्या, स्वतःची ताकद आणि आत्मविश्वास. अतिशय सुंदर कुस्ती. तिकडे कुस्तीकडे लक्ष ठेवा पंच. ही सगळी उभी असलेली मंडळी संजू भाऊ
पैलवानांना विनंती करतो, मैदानात गर्दी नाही करायची, मैदानात गर्दी नाही करायची,
मागे करा, गणूभाऊ थोडे मागे सरका. चांदवड विरुद्ध नांदगाव असा सामना या ठिकाणी रंगणार आहे.
गर्दी
आतमध्ये जास्त गर्दी झाली वसतात. पंच कमिटी आपला बाबू पैलवान गणूर त्याचं गाव अतिशय सुंदर कुस्त्या करतो. त्याची कुस्ती लागली ती नांदगावच्या पैलवानाबरोबर. नांदगावचा पैलवान सुद्धा तेवढ्याच तोलामुलाचा पैलवान विजयी झाला. पैलवान कुस्ती करा.
गोंधळ करू नका रे, रिकामा गोंधळ नको रे, खाली बस रे बरा.
ही गर्दी जी समोर उभी आहे, सगळ्यांना विनंती आहे,
अजिबात गर्दी नाही करायची, गर्दी करायची नाही, मागं सरक.
इथे गर्दी करता कामा नये. गर्दी आणि गडबड करणाऱ्या कोणत्याच पैलवानाची कुस्ती लागणार नाही याची नोंद घ्या.
गोंधळ करू नको रे.
बारक्या पोरांच्या कुस्त्या
बघा रे इकडे, ते झालं का इकडे तू?
अतिशय सुंदर पद्धतीने सुरू आहे. अतिशय सुज्ञ पंच भावडू शेठ शेलार, गोकुळ भाऊ जवरे, संतोष भाऊ बडोदे, सचिन भाऊ कोतवाल, ही सगळी मंडळी.
शिंदे फिरव फिरव या तिघाला, याला फिरव. 350.
खऱ्या अर्थानं या कुस्तीचं श्रेय भावडू शेठ, तुकाराम शेठ आणि गुज्जू भाऊ आणि उपस्थित सर्व यात्रा उत्सव कमिटीचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव या सगळ्यांना जातं. मैदान घेणं सोपी गोष्ट नाही. मैदान घेण्यासाठी प्रत्येक गोष्ट नियोजन पद्धतीने करावी लागते.
लहान भारी पडला. लय चिवट आहे.